सोलापूर शहरातील गणेश विसर्जनाचा सोहळा निर्विघ्न व सुरळीतपणे पार पाडावा यासाठी सोलापूर महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाकडून जोरदार तयारी सुरू आहे. या पार्श्वभूमीवर सोलापूर महानगरपालिका आयुक्त सचिन ओंबासे आणि पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी तुळजापूर रोडवरील खदान विसर्जन स्थळ, म्हाडा विहीर, विडी घरकुल तसेच छत्रपती संभाजी महाराज तलाव येथील विसर्जन कुंडाची पाहणी केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, पोलीस उपायुक्त मुख्यालय गौहर हसन, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस उपायुक्त पाटील मॅडम, नगर अभियंता सारिका अकुलवार, मनपा विभागीय अधिकारी यांच्यासह महापालिकेचे आणि पोलीस प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. सोलापूर महानगरपालिकेकडून शहरातील प्रमुख मिरवणूक मार्गावरील खड्डे बुजवणे, झाडाच्या फांद्या छाटणे, प्रकाश योजना सुधारणे यासह सर्व आवश्यक कामे करण्यात आली आहेत. विसर्जनासाठी स्वतंत्र गाड्या व कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली असून शहरातील एकूण 79 ठिकाणी मूर्ती संकलन केंद्राची उभारणी करण्यात येत आहे. 11 विसर्जन कुंड आणि स्वच्छता व आवश्यक मनुष्यबळाची व्यवस्था केली आहे, अशी माहिती यावेळी सोलापूर महानगरपालिका आयुक्तांनी दिली.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.